नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar Wildlife Rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण शिंगणापूर घाट या एरियामध्ये आलो आहे. या ठिकाणी आपल्याला फोन आला होता विनायक शिंदे दादांचा की या ठिकाणी घुबडाचं एक पिल्लू पडलंय म्हणून. तर आज आपल्यासोबत सर्पमित्र ओंकार शिंदे आहेत, तसेच आमचे गुरुवर्य गणेश कदम सर आहेत.
पिंगळा या पक्षाचं मराठी नाव आहे. इंग्रजीमध्ये याला स्पॉटेड owl पण म्हटलं जाते. निशाचर पक्षी आहे आणि हा शिकारी पक्षी आहे. रात्री शिकार करते. याचे जे भक्ष्य आहे, लहान कीटक, लहान उंदीर, पाली हे याचं मुख्य भोजन आहे. आणि याची टोच आणि याची जी नखे आहेत एकदम म्हणजे ताकदवान आहेत. बघू शकता तुम्ही. या पक्षाची या झाडावर डोले आहे. यासाठी आम्ही फायर ब्रिगेडची गाडी बोलवून याला त्याच्या डोलेत ठेवायचा असा प्रयत्न करणार होतो, पण याच्या डोळ्याला थोडीशी जखम आहे. याच्या डोळ्याला थोडीशी जखम आहे. हा डोळा बघा आणि हा डोळा बघा त्याचा, आणि त्याच्या पंखाला सुद्धा थोडीशी जखम आहे इथं.
ठिकाणी जखम झाली,
ही पंखाची जखम दाखव.
इथं थोडीशी जखम झाली धडकल्यामुळे. ते उडताना ते धडकतंय जाऊन कुठं पण, त्यामुळे त्याला इथं जखम झाले.
तिच्या डोळ्याला थोडीशी जखम आहे, पंखाला पण जखम आहे.
या ठिकाणी दादांनी जसं आम्हाला बोलवून घेतलं आणि या घुबडाचा जीव वाचवला, त्या पद्धतीने तुम्ही देखील प्रयत्न करा प्रत्येक जीवाला वाचवण्याचा. तर चला तर आपण या घुबडाला आता वन विभागाकडे सुपूर्द करू. तर आता आपल्यासोबत आहेत वन विभाग रेस्क्यू टीमचे मतीन सर. तर आज रेस्क्यू केलेलं हे घुबड आपण त्यांच्याकडे सुपूर्द करत आहोत.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
Thank you.